नमस्कार मंडळी, कौटुंबिक जबाबदाऱ्या, आजारपण यामुळे 2 दिवस व्हिडिओ करता आला नाही. अनेकांनी फोन करून विचारलं की व्हिडिओ नाही आलेत तुमचे, 2 दिवस आजारपणामुळे नाही व्हिडिओ करता आला. असो, पण आजपासून पुन्हा आपल्या सेवेत हजर आहे. मंडळी, मागच्या काही दिवसांपासून राजकीय पटलावर काही घडामोडी होत आहेत. विधानसभेचा निकाल लागला आणि महायुतीला महाराष्ट्रातल्या जनतेने प्रचंड मोठं बहुमत दिलं. अशा वेळेस जनता या सरकारच्या मागे उभी असताना काही जणांना मात्र या सरकारकडून हिशोब चुकता करायचा आहे आणि त्यातही फडणवीस यांच्याकडून हिशोब चुकता करायचा आहे आणि त्यामुळे ही मंडळी आता थेट धमकी देत आहेत. इतकंच नाही तर आता खरी मजा आहे असं देखील म्हणतात. मी कोणाबद्दल बोलतोय हे कदाचित तुम्हाला कळलं असेल. अर्थातच मराठा आंदोलन पेटवणारे manojjarange पाटील मी यांच्याबद्दल बोलतोय. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर manojjarange पाटील यांना आनंद झाला, कारण त्यांना आता हिशोब चुकता करायचा आहे. ते म्हणतायत की आता खरी मजा आहे. मराठा आरक्षण याला मजा म्हणणारे मराठा आरक्षण जर चालवत असतील किंवा ते आंदोलन हाताळत असतील तर त्या आंदोलनाची परिस्थिती काय आहे याचा विचार न केलेलाच बरा. आता मजा आहे असं जेव्हा जरांगे म्हणतात त्यावेळेस एक गोष्ट स्पष्ट होते की त्यांच्यासाठी मराठा आरक्षण हे आंदोलन किंवा मराठांना आरक्षण मिळावं ही मजा आहे. आणि इथे manojjarange पाटील आणि त्यांच्या एकंदरीत आंदोलनाचा हेतू दिसून येतो. या सरकारकडून हिशोब चुकता करायचा आहे म्हणताना त्यांच्याकडूनच महाराष्ट्रातील जनतेने हिशोब चुकता केला नाही का? manojjarange हे विधानसभा निवडणुकीच्या अगोदर काय सांगत होते की काही करून फडणवीसांना आम्ही हरवणार, जिथे जिथे भाजपचे उमेदवार उभे आहेत त्यांना पाडा, हे manojjarange सांगत होते. इतकंच नाही तर मराठा उमेदवार देखील उभे करणार, मराठा आंदोलनाचे उमेदवार उभे करणार अशाही वल्गना त्यांनी केल्या होत्या. या सगळ्या वल्गना करत असताना प्रत्यक्षात काय झालं?
त्यांना आपले उमेदवार उभे करता आले नाहीत आणि मराठा आंदोलनाशी संबंधित ज्या कोणाला विधानसभा निवडणूक लढवायची होती आणि मनोज जरांगे आपल्याला तिकीट देतील असं त्यांना वाटत होतं, त्या सगळ्यांचा भ्रमनिरास झाला आणि ती मंडळी या आंदोलनापासून वेगळी झाली. मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत जे आंदोलन राबवलं त्यातून सगळ्यात मोठी गोष्ट जर काय केली असेल तर ती भ्रमनिरास. मराठ्यांना आरक्षण मिळावं, त्यांना कुणबी अंतर्गत आरक्षण मिळावं ही त्यांची मागणी होती. पण सरसकट सगळ्याच मराठ्यांना कुणबी अंतर्गत आरक्षण द्या, ओबीसी मध्ये टाका, यावर मनोज जरांगे पाटील अडून बसले आणि इथेच त्यांच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट झाली. मनोज जरांगे पाटील यांना तोडगा नको होता तर आंदोलन बळकट ठेवायचं होतं आणि त्यांच्यासोबत जे सुज्ञ मराठे होते त्यांनी हे त्याच वेळेस ओळखलं आणि त्यांचे अनेक सहकारी बाहेर पडले आणि त्यांनी मनोज जरांगे यांच्यावर थेट आरोप केले की मनोज जरांगे पाटील यांचं हे जे आंदोलन आहे या आंदोलनाला काही राजकीय नेत्यांचा हातभार आहे. देवेंद्र फडणवीस यांना कैचित पकडण्यासाठी, त्यांची गोची करण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करतायत आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी तर सांगून टाकलं की शरद पवार या आंदोलनाच्या मागे आहेत आणि इथेच त्यांच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट झाली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आंदोलनाचा मोठा फटका भाजपला बसला असं मनोज जरांगे पाटील म्हणतात, पण त्यात तथ्य नव्हतं मित्रांनो, तथ्य नव्हतं. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा कार्यकर्ता गाफील होता, नेते मंडळींची व्यूहरचना चुकली होती आणि त्याचा फटका भाजपला बसला होता. हे सगळं विधानसभा निवडणुकीत करेक्ट करण्यात आलं आणि तिथे मात्र ज्या वेळेस जरांगे पाटील यांना कळलं की आपल्या आंदोलनाचा याच्यावर काहीही परिणाम होणार नाही, भाजप किंवा महायुती ही मोठ्या मताधिक्याने विजयी होणार, हे जरांगे पाटील यांना कळलं, त्यावेळेस जरांगे पाटील गप्प झाले आणि त्यांनी आपले उमेदवार उभं करायचंही नाकारलं. तिथेच एक गोष्ट स्पष्ट झाली की जरांगे पाटील हे पॉलिटिकली मोटिवेटेड आहेत का, राजकीय दृष्ट्या विचार करतात का, आणि राजकारण आणि मराठा आरक्षण याचा संबंध काय? पण जरांगे पाटील हे पॉलिटिकली मोटिवेटेड होते, राजकीय दृष्ट्या त्यांना हे आंदोलन पुढे न्यायचं होतं आणि त्याचा फटका त्यांना बसला. मराठ्यांनी ही मोठ्या प्रमाणात भाजपला मतदान केलं, त्याशिवाय भाजपच्या 132-35 सीट आल्या नसत्या.
आणि इथे जरांगे पाटील हे उघडे पडले. आता फडणवीस मुख्यमंत्री आहेत तर जरांगे पाटील यांना पुन्हा आंदोलन करायचंय आणि हे आंदोलन कशासाठी करायचंय तर बदला घेण्यासाठी, हिशोब चुकता करण्यासाठी. पण महाराष्ट्रातल्या जनतेने ऑलरेडी त्यांच्याकडून हिशोब चुकता केलेला आहे आणि हे जरांगे पाटील विसरतायत. कुठलंही आंदोलन जेव्हा असतं त्यावेळेस त्यातून तोडगा काढणं महत्वाचं असतं. जर तोडगा काढला गेला नाही तर त्या आंदोलनाची गत ही गिरणी कामगारांच्या संपासारखी होते. तो संप अजूनही मिटलेला नाहीये मित्रांनो. गिरणीची वाताहत झाली, गिरणी कामगारांची वाताहत झाली, पण संप मात्र सुरू आहे. उद्या जरांगे पाटील यांचं आंदोलन त्याच दिशेने गेलं तर नवल वाटायला नको. मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून जर पहिला प्रयत्न कोणी केला असेल तर तो देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. 2014 मध्ये देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले होते, 5 वर्ष त्यांनी मुख्यमंत्रीपद भोगलं, त्यावेळेस त्यांनी मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी पहिले प्रयत्न केले मुख्यमंत्री या नात्याने आणि मराठ्यांना आरक्षण दिलं. केवळ आरक्षण दिलं नाही तर ते हायकोर्टात टिकून दाखवलं. त्यानंतर फडणवीस मुख्यमंत्री पदावरून खाली उतरले, पदच्युत झाले आणि नंतर उबाठा उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांच्या सरकारला ते आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकवता आलं नाही. इथे फडणवीस यांचा काय दोष होता? त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले होते, पण फडणवीस यांचा दोष एकच होता की ते ब्राह्मण आहेत आणि ब्राह्मण म्हणून त्यांना टार्गेट करण्यात आलं आणि हे लपून राहिलेलं नाहीये. महाराष्ट्रातला लहानात लहान मुलगाही सांगेल की फडणवीसांना टार्गेट का केलं गेलं. मात्र महाराष्ट्रातल्या जनतेने जातीयवाद खूप बघितला, प्रचंड बघितला, प्रचंड भोगला. आता त्यातून महाराष्ट्रातल्या जनतेला बाहेर यायचं आहे आणि ते त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत देऊन दाखवून दिलेलं आहे. त्यांना जातीयवाद नको आहे, आरक्षण हवंय आणि ते आरक्षण फडणवीसच देऊ शकतील हा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील जनता ही फडणवीसांच्या मागे ठामपणे उभी राहिलेली आहे. अशा वेळेस manojjarange पाटील हिशोब चुकता करणार म्हणजे नेमकं काय करणार हा मोठा प्रश्न आहे.
बघूया काय होतं, पण धोक्याचा इशारा manojjarange पाटलांनी लक्षात ठेवावा. गिरणी कामगारांचा संप अजूनही सुरू आहे, तो मिटलेला नाही. यातच सगळं आलं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.